आपली एसी गाडी कोणाची? एसी गाडी, एसी डी सी गाडी. अरे ती ती ताई त्या काचवाली गाडी मागे कोणले दिखणी कोणले दिखणे नाही.
आणि चल आप्पा, आपण डायरेक्ट एसी वर जाऊ.
अरे ओ झिंगा अप्पा असा मस्त एसी गाडीमध्ये एसी गाडी मा बडातले हात देत देत देत.
आणि चला आप्पा, मी गाडी एसी गाडी चला.
हा लाग मंडळी ध्यान ठेवतात, आज फॉर्म भरायला जाय रानू मी. हा तुम्हाला सर्वात
जिंदा अप्पा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
जिंदा अप्पा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आजी पाया पडते. ओळखलं का? अरे मी झिंगा आप्पाची पोर आहे. मी माई तुमची मैत्रीण नाही होती का? हा, आता इलेक्शन चालू आहे ना, तर तुम्हाला सांगते, माझ्या बापालेच मत द्यायचा. हा, कसा बी असला तरी माझ्या बाप येतो. हा, आणि चिल्लर पार्टी तुम्हाला सगळ्यांना आईस्क्रीम आहे बरं का. हा, सगळ्यांनी आपल्या मम्मी पप्पांना सांगायचं, मत द्यायचं कोणाला? झिंगा आप्पाले. हा.
का बाई, कोणती भाषा बोलाय नाही कथा नाही आहे?
अरे मावशी, तावडी भाषा आहे ती. मी लहानपणापासून माझ्या मामाच्या गावाला होती ना, म्हणून. हा, आता बरं मत देत जाते कोणाले?
हा, जिंदाबाद.
हा, झिंगाप्पा जिंदाबाद. येते मी.
शिबड्या ले आपली एसी डी सी झिंगा बाबा, चला
चला चला चला चला.
झिंगाप्पा
भैया आपली गाडी एसी डी सी.
बसा झिंगाप्पा तुम्ही, झिंगाप्पा झिंगाप्पा तुम आगे बढ़ो, झिंगाप्पा.
मंडळी, मी आपला गावमा सरपंच माणसानं उभाशे, ती पैसावाली ताई त्या काया गाडीमा बटीन गई, म्हणजे काया काचना गाडीमा बटीन गई. ती कोणले दिखणी कोणले दिखणी नाही. आणि असंच होई जर का तिले तुम्ही निवडी दिलं तर ती दिखाऊच नाही. पण हाव झिंगाप्पा असा एसी डी सी गाडीमा कधी बी या म्हणे गाडीले तुम्ही लय जावा, तुम्ही चांगली गाडी माले ती टाका लागित ते मी नाही म्हणाव. मी तुमले आश्वासन देस की मी जर का निवडी उनो त्या जो चांगला रस्ता शे याले खंदीसन आखो नवा बनाय टाका. मंडळी, तुमना गलीमा ज्या चांगल्या गटारी होतील त्या बुजानं काम मी करसू आणि मैच आखो स्कीम लईसनी आखो तिसली उगाडी देसू. तुमना गलीमा नैले पाणी येत होणार आणि ये सुई ते मी बंद कर टाकसून मी निवडू नका ते पाणी पुन्हा चालू कर देसू, इथलं तुमले आश्वासन देस. हाई ब्युटी पार्लर मानी बाईशे ती स्वतः फक्त काय लिसन फिरी राहिनी, तिना मेकअप लिसन फिरी राहिनी. आई पैसावाली ताई निस्ता ब्युटी पार्लर मा राही, तिना स्वतःला मेकअप करत राही आणि त्यांना मगम राही. तुम्हाला कोणताच काम वाटत नाही. मी बंबई दिल्ली जायचं नाही, आपला गावनासाठी कोणती बी स्कीम होईल येसू, त्यांना म्हणा अर्ध मी खासू, अर्ध आपला गावनासाठी लावसू. मी कोणतं बी काय बी होऊ ना, पहिले मी खासू आणि मग बचणं उचणं ते तुमले देसू. पण मी असं तुमले सोडाव नाही. फक्त तुम्ही एकच काम करायला शे, या झिंगा अप्पाले
बागे अप्पा, बागे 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 बागे.
चांगला मतदान ती निवडी द्या, बस एवढी तुमले विनंती करत. झिंगाप्पा झिंगाप्पा.
जिंदाबाद.
काही जण मला साठी हार तुरा लाईल शेतात, पहिले त्याचा हार तुरा घाला.
लया बापू हार लया आपण काय मग हार टाका. झिंगाप्पा जिंदाबाद.
ना देखा दादाशी सांगितले ना निवडी घ्या.
हा
वा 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 बोला.
झिंगाप्पा ठीक आहे म्हणा अप्पा.
मी बामणे काल.
तेच फक्त खावा पिवानी लाईन लावली पडेल आपले.
हा हा कर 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 धीरे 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 धीरे.
हा ते लाईल्या कशी कशी चला चला झिंगाप्पा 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 झिंगाप्पा. अप्पा साधी पब्लिक होती का? साधा प्रचार द्या का?
झिंगाप्पाना वाटत तसं आहे
साधी मग मी तर मी देखा देखील चकी दुखी इथला लोक इथला बाया माणसं बाई जी पैसा आली ताई माई दोन लोक मी दिसतात नाही मला.
दे ना.
अरे
अरे ती नुसती बोलानी आहे.
मी काय म्हणा एवढी पब्लिक गेलो होती पण तेच नाही काहीतरी खा प्यायला लाईन लावणी पडेल ना आपले.
हा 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 असं आहे का?
मा
आता या ती व्यवस्था करेल.
हा
मी सांगेल शे तडे फक्त तुम्ही या लोकेसले लई जावा ना, जे पटी ते खावाडा, जे पेवाना ते पाजाडा.
नव्या
झिंगाप्पाचे बटेला बस बटाची व्यवस्था कर टाका.
बस झिंगा पण निवडी घ्यायचं समजेला मग हो.
असं ना? हा
अरे चला
सर्वच सर्वच बट्टा बट्टा बी आणि बट्टा बी बट्टा बेटी. चला
बरं मी काय म्हणू आप्पा, तुम्ही याच्यात बरं बाकी
अरे मी सांगितलं छे.
नाही तुम्ही पाहिजे तडे.
येसू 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 चला.
हा चला.
आपल्या तालुक्यातील जे मेंबर्स फॉर्म भरायला आलेले आहेत त्यांना एकेकांना मध्ये पाठवा.
हा या मॅडम या.
लाव रे भो लवकर नंबर, तीन दिन पासून काय नाही मी.
मॅडम मॅडम हळू बोला, तहसीलदार साहेब बसले, साहेब डेंजर आहे बरं, हळू बोला.
हा चला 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 हो.
चला या या या.
नमस्कार साहेब. साहेब, मी पैसेवाली ताई वंजारी गावात उभी आहे सरपंच पदासाठी, तर हा माझा अर्ज स्वीकार करा सर.
देऊन टाका त्यांना रिसिव्ह.
धन्यवाद सर. नमस्कार सर.
चला नेक्स्ट कोण आहे उमेदवार, त्याला बोलवा.
चला पुढील उमेदवार या. चला चला
नमस्कार साहेब, मी झिंगा बोमिल खेकडे, वंजारी गावातून सरपंच पदासाठी उभा आहे. हा फॉर्म जमा करण्यासाठी आलो.
जमा करून घ्या, त्यांना रिसिव्ह देऊन टाका.
येतो साहेब. चल.
चला पुढील उमेदवार
चला पुढील उमेदवार या. चला चला चला.
नमस्कार सर, मी निहाल सोनवणे. आमच्या वंबा वंजारी गावातून मी उमेदवारी करतोय. तसेच आमच्या अर्ज स्वीकारावा अशी विनंती.
जमा करून घ्या, रिसिव्ह देऊन टाका.
बरं झालं का अर्धे भरले?
सर, माझं नाव सचिन बोदडे, हा माझा उमेदवारी अर्ज.
घेऊन त्यांना रिसिव्ह देऊन टाका. नमस्कार.
आता सर्व उमेदवारांनी शांतता ठेवायची आहे. साहेब आता निवडणूक चिन्ह वाटप करतायत.
सर्व उमेदवारांनी इकडे लक्ष द्या. ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस सत्तावीस या निवडणुकीसाठी सहा ऑगस्ट रोजी आपण पंधरा उमेदवारांचे वंजारी या गावासाठी फॉर्म्स घेतलेले होते. त्यापैकी ज्या एक नंबरच्या वॉर्डासाठी फक्त चार उमेदवार पात्र झालेले आहेत आणि ते सरपंच पदाच्या निवडणुकीत पण आहेत. बाकीचे अर्ज हे बाद करण्यात आलेले आहेत. त्यापैकी जे चार उमेदवार पात्र आहेत त्यांना मिळालेलं चिन्ह हे मी डिक्लेअर करतो आहे. निवडणूक अधिकारी या नात्याने पैसावाली ताई म्हणून जे पहिले कॅन्डिडेट आपले होते त्यांना मेकअप पेटी हे चिन्ह शासनाकडून आपण दिलं जातं या निवडणुकीसाठी. दोन नंबरला झिंगा बोमिल खेकडे नावाचे जे उमेदवार होते त्यांना चष्मा लावलेले गाढव हे चिन्ह आपण दिलेलं आहे. त्यानंतर तिसरा उमेदवार होता निहाल सोनवणे, यांना पेन हे चिन्ह आपण दिलेलं आहे. आणि सचिन बोदडे नावाचे जे उमेदवार होते त्यांना लायटर हे चिन्ह या सार्वत्रिक निवडणुकीसाठी शासनाकडून प्रदान करण्यात आलेलं आहे. सर्वांनी नियमाचं भान ठेवून प्रचार करावा आणि शासनाला मदत करावी असं त्यांना नम्र आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.
मित्रांनो, साली नंबर वन हे गाणं आजच्या पंचवीस वर्षाआधी म्हणजे सन दोन हजारमध्ये आपल्या khandeshi Raja चॅनल तर्फेच, ज्यावेळेस यूट्यूब नव्हतं त्याच्या आधी साध्या कॅसेटमध्ये पब्लिश करण्यात आलं. दोन हजार चारमध्ये त्याला व्हिडिओमध्ये तयार करण्यात आलं आणि आज त्या गाण्याचं सिल्वर जुबली महोत्सव आहे. पंचवीस वर्ष त्या गाण्याला पूर्ण झालेले आहेत आणि यानिमित्त आपल्याला रवी रवी भाऊ मॅडम आहेत, सर्व टीमच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण एक कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढे नेक्स्ट इयरला आपण त्याचा न्यू व्हर्जन लॉन्च करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय खानदेश.
नमस्कार मित्रांनो, हे का आपलं खानदेशी khandeshi Raja यूट्यूब चॅनल मित्रो.
राजा यूट्यूब चॅनल.
तर आपण त्या त्या गाणामा चॅनलमा सत मित्रो, तर तुम्ही तो चॅनल नक्कीच देखा और त्याला लाईक सबस्क्राईब करा मित्रो. एवढंच आपलं म्हणणं आहे मित्रो. जय खानदेश, जय आदिवासी.
देखा भाऊ, आपला खानदेशला फेमस उठर उठर हनुमानवाला आपला रवी भाऊनी khandeshi Raja यूट्यूब चॅनल बद्दल सांगेलच आहे तुमले. तर मंडई स्वन सगळ्याच कडतून मी सुद्धा सांगत की khandeshi Raja यूट्यूब चॅनल खूप जुनं चॅनल आहे, तर त्या चॅनलले लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पहिले त्या चॅनलले जायचं सबस्क्राईब करा.